श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीची मेष ते मीन या 12 राशींपैकी कोणती ना कोणती रास असतेच. त्याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीचा कोणता ना कोणता तरी गण हा असतोच. कुणाचा राक्षस गण असतो, कुणाचा मनुष्य गण असतो, तर कोणाचा देवगण असतो. या गणानुसार व्यक्तीची वेगवेगळी स्वभाव वैशिष्ट्ये असतात. ती स्वभाव वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. गणानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा असतो हे पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघितले असेल की जेव्हा कधी घरात कोणाच्या लग्नाची गोष्ट येते ना, तेव्हा सर्वात आधी जन्मपत्रिकांचे मिलन केले जाते. पत्रिकेत गुण, नाडीदोष आणि गणांवर जास्त भर देण्यात येतो, कारण यावरच आपल्या दाम्पत्य जीवनाचे भविष्य टिकून असते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला 3 गणामध्ये विभाजित केले जाते, जे त्यांच्या गणाच्या आधारावर निश्चित केलेले आहे. हे 3 गण म्हणजेच देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. गणाच्या आधारावर मनुष्याचा स्वभाव आणि त्याचे चरित्र देखील अवलंबून असते. तिन्ही गणांची स्वतःची अशी काही खास वैशिष्ट्ये आहेत. पाहूया गणानुसार व्यक्तीमध्ये कोणकोणते गुण आढळतात. पहिला गण आहे देवगण. ज्योतिषशास्त्रानुसार देवगणाच्या लोकांमध्ये देवांच्या प्रती गुण असतात. हे लोक चांगले वागणारे, प्रामाणिक, चारित्र्य संपन्न, सुसंस्कृत, कोमल मनाचे, दयाळू, बुद्धिमान आणि अतिशय सकारात्मक विचारसरणीचे असतात. यांना धार्मिक कार्याची खूप आवड असते. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी पुढे असतात. देवगण असलेल्या व्यक्तींचा स्वभाव उदार असतो. हे बुद्धिमान व उच्च विचारांचे असतात. यांचे व्यक्तिमत्व चांगले, सुंदर व आकर्षक असते. स्वभाव साधा सरळ असतो. इतरांबद्दल दया, माया, प्रेम, सहानुभूती, परोपकाराची आवड, गरजू, दुःखी, पीडितांना मदत करण्यासाठी कायम तत्पर असतात. सत्यासाठी लढणारे असतात. अल्पोपहारी व दानधर्म करणारे, सुस्वभावी, मनमिळावू आणि सहनशील असतात. देवगणाच्या व्यक्ती कमी पण खूप मुद्देसूद बोलणाऱ्या, तसेच सकारात्मक विचारांच्या आणि आपल्या आधी दुसऱ्याच्या हिताचा विचार करणाऱ्या असतात.
दुसरा गण आहे मनुष्यगण. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्यगणाची लोक मेहनती मानली जातात. ते त्यांच्या मेहनतीच्या जोरावर प्रगती करतात आणि भरपूर पैसा कमावतात, जीवनात सन्मान मिळवतात. हे लोक अतिशय काळजीपूर्वक कार्य करतात. मनुष्यगण असलेल्या व्यक्तींचा स्वभाव मानी, दृढ निश्चयी असतो. मोठ्या जनसमुदायाला आपलेसे करणारा, अचूक निशाणा साधणारा, सुखी जीवनासाठी व संसारासाठी सतत धडपडणारा असा असतो. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हे जर मनुष्यगणाच्या व्यक्तींनी स्वतःला समजावणे गरजेचे असते, नाहीतर आयुष्य जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. मनुष्यगणाच्या व्यक्ती धनवान आणि अनेक विद्यांमध्ये पारंगत असतात. समाजात यांना फार मान असतो. इतर लोक त्यांच्या शब्दाबाहेर शक्यतो जात नाहीत. तिसरा गण आहे राक्षसगण. राक्षसगण म्हटले की अनेकांच्या मनात राक्षसाची प्रतिमा येते. राक्षस गणातील लोकांबद्दल वाईट मत तयार केले जाते, पण तसं अजिबात नाही. राक्षस गणाचे लोक नकारात्मक विचारांचे असू शकतात, पण त्यांनी प्रयत्न केल्यास ते स्वतःला सकारात्मक बनवू शकतात. राक्षस गणाच्या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांना नकारात्मक गोष्टी आणि घटना लवकर कळतात. निर्भय आणि धैर्यवान असल्याने ते प्रत्येक प्रसंगाला अगदी धैर्याने सामोरे जातात. हे लोक स्पष्ट आणि कडवट बोलतात. राक्षस गणाच्या व्यक्ती निगेटिव्ह, नकारात्मक एनर्जीला लवकर ओळखतात. तसेच यांचा सिक्स्थ सेन्स खूप प्रभावी असतो. या व्यक्ती साहसी आणि मजबूत इच्छाशक्तीच्या असतात. यांना स्वच्छंदी जगायला आवडते. राक्षसगण असलेल्या व्यक्ती अहंकारी, शीघ्रकोपी, चिडखोर, भांडखोर, हट्टी, लहरी, कठोर, निर्दयी, खोटे बोलणाऱ्या, बनवाबनवी करणाऱ्या, सर्व प्रकारचे भोग भोगण्याची इच्छा असलेल्या, सर्वांवर अंकुश ठेवू इच्छिणाऱ्या अशा असतात. आणि यांच्यातील या स्वभाव वैशिष्ट्यांमुळेच यांना सभोवतालच्या वातावरणाचा व त्यातील नकारात्मक शक्तींची त्वरित व प्रखर जाणीव होते. अदृश्य शक्तींचा आभास होतो, येथे काहीतरी आहे याची जाणीव होते. वास, गंध, आवाज, चव, भास, आभास यांची प्रखर जाणीव होते. यांना कशाचीही फारशी भीती वाटत नाही, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो. कुठल्याही कठीण परिस्थितीत ते अजिबात डगमगत नाहीत, अतिशय हिमतीने तोंड देतात. आणि म्हणूनच राक्षस गणाच्या लोकांचे देवगण आणि मनुष्यगण असलेल्या लोकांशी फारसे जमत नाही.
राक्षस गणाचा संघर्ष हा व्यवस्था बदलासाठी असतो, तर मनुष्यगणाचा संघर्ष हा स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी असतो. ज्योतिषशास्त्रानुसार देव आणि राक्षस गणाच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये, कारण या दोघांच्या स्वभावात खूप फरक आहे. त्यामुळे त्यांच्या सहजीवनात स्थिरता येत नाही. देवगणाच्या लोकांसाठी मनुष्यगणाचा जीवनसाथी सर्वोत्तम असतो, तसेच राक्षस गणाचे राक्षस गणाशीच चांगले जमते. अशा विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित मासिक, साप्ताहिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना, सहकाऱ्यांना आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.